यावल शहरातील गंगानगरात गंगेश्वर महादेव मंदिरात गंगाजल दुर्गोत्सव मित्र मंडळ, त्याचप्रमाणे यावल शहरातील विश्वज्योती दुर्गोत्सव मंडळात महसूल विभागाच्या पुढाकाराने आयुष्यमान भारत कार्डसाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये नागरिकांची नोंदणी करण्यात आली, तसेच त्यांना ई श्रम कार्ड व आयुष्यमान भारत कार्ड हे वितरण देखील करण्यात आले. यावल शहरात गंगानगरमध्ये गंगेश्वर महादेव मंदिरात गंगाजल दुर्गोत्सव मित्र मंडळ आहे. या मंडळाच्या वतीने ई श्रम कार्ड व आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी शिबिर व संबंधित कुटुंबांना कार्ड वितरण शिबिर घेण्यात आले. या शिबिरात दोनशे एकोणावीस कुटुंबांची नोंदणी करण्यात आली. या शिबिराकरिता गंगाजल दुर्गोत्सव मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे यावल शहरातील विश्वज्योती चौकात असलेल्या विश्वज्योती दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने देखील ई श्रम कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड करिता शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे आयोजन विश्वज्योती दुर्गोत्सव मंडळ व महसूल विभाग यांच्या वतीने तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या ठिकाणी पुरवठा निरीक्षक अभिमन्यू चराटे, त्याचप्रमाणे मंडळाचे दिलीप नेवे, शोभा बडगुजर, संजिदा खान, आसिफ खान माहूरकर यांनी एकत्र येऊन या ठिकाणी संपूर्ण नियोजन केले. या ठिकाणी मोठ्या संख्येत नागरिकांची नोंदणी करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता मंडळाचे अध्यक्ष गोपाल चौधरी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावल शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, यावल.
कार्तिक भाई चटणी मारणार तुझ्या.
शूटिंग चालू,
वैष्णवी.
व्हिडिओ चालू आहे रे.
माडी येत आहे ना का त्याच्या लॅपटॉप मध्ये तोंड चाललंय.
O T P सांगा.
हॅलो. त्रेचाळीस.
हा.
काय? चौवेचाळीस एक्केचाळीस शहात्तर.
परत सांग रे बाबा.
थांबा, त्या भाऊजीशी बोलू.
हॅलो. बेचाळीस एक्केचाळीस शहात्तर चौवेचाळीस सात तीन.
यावल शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या यावल शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान पटेल यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.